नमो बुद्धाय. धम्मपद या ग्रंथाचे आपण वाचन पाहत आहोत. त्यामध्ये आपण गाथा आणि त्यांच्या कथा पाहत आहोत. आज आपण पाहणार आहोत उत्पत्ती आणि विनाश यांचे मनन करणे श्रेष्ठ आहे. पटाचारा थेरीची कथा. श्रावस्तीची एक स्त्री आपली दोन मुले आणि पतीच्या मरणानंतर आई, वडील आणि भाऊ एकाच चितेवर जळत असलेले पाहून शोकाने ती पागल झाली. तिला आपल्या वस्त्राची सुद्धा सूद नव्हती. नागवीच इकडे तिकडे भटकत होती. ती एके दिवशी जेतवनाजवळ गेली. लोक तिला तिकडे जाऊ देत नव्हते, परंतु तथागतांनी तिला येऊ देण्यास सांगितले. जेव्हा ती तथागताजवळ गेली तेव्हा तिला सूद आली. आपण नग्न आहोत याबद्दल लज्जित होऊन उकड खाली बसली. एका पुरुषाने तिच्या अंगावर वस्त्र टाकले. ते नेसून ती भगवंताच्या चरणावर पडून पंचांग प्रणाम केला. तथागतांनी तिला समजवताना अनित्याचा उपदेश केला. उपदेशाच्या शेवटी ती श्रोतापन्न झाली आणि प्रव्रजित होण्याची इच्छा व्यक्त केली. तथागतांनी भिक्षुणी संघाकडे पाठवून प्रव्रजित केले. तेव्हापासून तिचे नाव पटाचारा थेरी पडले. एके दिवशी पटाचारा पाण्याने पाय धुताना पंचस्कंधाची उत्पत्ती आणि विनाश यावर मनन करीत होती. तथागतांनी सचित्ताने सचित्त जाणले व ते उद्गारले, पटाचरे, पंचस्कंधाची उत्पत्ती आणि विनाश यांचे मनन न करता 100 वर्ष जगण्यापेक्षा याचे मनन करणाराचे एक दिवसाचे जीवन श्रेष्ठ आहे. ते यावर उपदेशात म्हणाले, जो जन्म आणि मरण याची दखल न घेता 100 वर्ष जरी जगला तरी त्यापेक्षा जन्ममरणाची दखल घेऊन जगणाराचे एक दिवस जगणे श्रेयस्कर असते. सार, सत्य जाणणाराच श्रेष्ठ होय. यापुढील भागात आपण पाहणार आहोत निर्वाणदर्शी एक दिवसाचे जीवन श्रेष्ठ आहे. किसा गोतमीची कथा. तेव्हा आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.